ज्याला समाधान तो भाग्यवान ज्याचे हवे पण जास्त असते तो गरीब जाणावा आणि ज्याचे हवे पण कमी असते तो श्रीमंत जाणावा परमार्थ म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत आमचा आधार पैशाचा तो आज आहे आणि उद्या नाही पाया डळमळीत तिथे इमारत कुठे पक्की होईल श्रीमान याचा अर्थ भगवंताशिवाय श्री असणारा असा होऊ नाही याची श्रीमंतांनी काळजी घ्यावी खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा हेच खरी श्रीमंती हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर ज्याला समाधान जास्त तो जास्त भाग्यवान समजावा समाधान हे आपले आपल्याला घ्यायचे असते दुसरा कोणी ते आपल्याला देऊ शकत नाही खरोखर समाधानासारखे औषधच नाही ते मिळत नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान शांती आणि आनंद मिळतो दिसणारा एक त्याला विचारले तर तो म्हणाला अहो मला मधुमेह झाला आहे त्यापेक्षा तुम्ही बरे खरोखर त्याचप्रमाणे पैशापासून प्राप्त होणाऱ्या ऐश्वर्याची अवस्था आहे फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे ते राजवाड्यामध्ये नाहीच नाही पण ते झोपडीमध्येही नसेल असमाधान हा रोग सर्वांनाच असल्यामुळे रोगांच्या यादीतून त्याचे नावच निघून गेले आहे सध्या जगात पुष्कळ साधारणा झालेल्या आहेत पण त्यांनी माणसाला समाधान मिळालेले ना नाही जीवन सुखी न होता मनाला ज्याच्यामुळे हुरहुर लागली ती सुधारणा कसली व्यक्ती काय किंवा समाज काय यांची सुधारणा घडवून आणायला चित्त स्थिर झाले पाहिजे चित्ताचे ही स्थिरता धर्माशिवाय येणे शक्य नाही हल्लीचे अनुभवाचे नाही म्हणून त्याने सुख दुःख येते आणि सुख म्हणजे तरी काय दुःखाची कमतरता ते सुख राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाला काहीतरी मिळावेसे वाटते म्हणून प्रत्येकाला काहीतरी कमी आहे पण कुणी असा विचार करीत नाही की जे आज कमी आहे ते आपल्या जवळ असताना तरी आपण सुखी होतो का याचे उत्तर नाही असेच मिळते ताजी जिलबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिया जिलबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे बुद्धीचा आनंद हा उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद आहे भगवंताचा आनंद हा उपाधीरहित आहे हा आनंद मिळवायला भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामात राहणे हा एकच उपाय आहे नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा आणि समाधानाचा लाभ सहजी होतो यात शंकाच नाही